गाईस, सफरचंदचं झाड आहे इथे योकोहामा गार्डन मध्ये. खूप सुंदर पद्धतीचे सफरचंद आले याला, बघू शकता. छान आहे.
सफरचंद आहे सफरचंद आहे.
हो. हो.
आपण कुठं आलेलो आहे?
जपान मध्ये.
<laughs>
बहुत थंड हवेच्या ठिकाणी जपान. जपान मध्ये सफरचंद नाही राहणार, मग कुठं राहणार? हा, राजस्थान मध्ये का?
वाळूला वाळूला सफरचंद आणायचे काय? Hey guys, welcome back to our channel. So आजचा ब्लॉग काय आणि आम्ही कुठं जातोय हा हार्दिक सांगल. सांग.
गाईज, आम्ही योकोहामा फ्रेंडशिप गार्डनला चाललो आहोत. तिकडे
जोरात सांग थोडं.
तिकडे अं, योकोहामा हे जे होती ती ती तेव्हा तो होता, तर ते दोघं भेटले होते तिथे, दोघं गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड. तो त्या नावाने खूप जुन्या काळात त्याचं नाव पडलेलं आहे आणि ते जॅपनीज लोक होते, ते आले होते तिथे भेटायला, म्हणजे ते दोघं तिथे भेटले होते फ्रेंड्स.
हा हा
सो त्या तिथून त्यांची फ्रेंडशिप स्टार्ट झाली होती. त्यामुळे ते जॅपनीज स्टाईलचं त्या गार्डनला आकार दिला गेला पुढे जाऊन आणि ते गार्डन आता तुम्हाला आम्ही दाखवू, बघा.
Yes.
Okay, bye.
आणि हे कोणता, हा कोणता रोड आहे?
हा जे एम रोड आहे.
हा जे एम रोड आहे, जंगले महाराज रोड. इथला व्ह्यू बघा तुम्ही किती भारी आहे. झाडं बघा किती भारी पडलेले, असे एक साईडला पडलेले झाड सगळे.
माझ्या करिअर.
खरंच भारी रोड आहे हा, Jangle Maharaj road, J M road. So आता आम्ही बस बसची वाट पाहतोय. बस येते. आम्ही डेलीचा पास काढलाय आज. तिथं हा पोरगा स्केटिंग करतोय. स्केटिंग चालली का इथं मित्राची. आम्ही बसची वाट पाहतोय बस स्टॉप वरती. बस येईलच थोड्या वेळामध्ये. सो आताच आम्ही बस मधून उतरलो. आम्ही आज डेली पास काढलाय बसचा आणि समोरच गार्डन आहे. गार्डनचं नाव खूप अवघड आहे, त्याच्यामुळे मला काही येत नाही आणि मी म्हणणार पण नाही गार्डनचं नाव. माझ्याकडे गार्डनचं नाव चुकतं यार. काय गार्डनचं नाव?
गार्डनचं नाही, गार्डन.
ओहो ओहो आमा
अह अह आमा गार्डन, Okayama garden.
Yokohama garden आहे. सो आता आम्ही मध्ये जातोय गार्डनच्या आणि स्ट्रीट आहे.
आणि लोक लोकांना दाखव, लोक मारतील.
मग काय दाखवू?
यांच्या घरच्यांना न सांगून आलेले लोक पण आहेत.
तिकीट काढायला चाललोय. गार्डन मध्ये आलोय आम्ही. चारला गार्डन उघडतो. सो आता तिकीट काढू समोरून आणि मग डायरेक्ट गार्डन मध्ये जाऊ. तिकीट आहे इथं गाईज, तिकीट काढावं लागत. यश म्हणे की तिकीट नाही, इथं समोर तिकीट काढावं लागत. सो आता आम्ही तिकीट काढलं. यश म्हणे की तिकीट नाही, पण हार्दिक म्हणे तिकीट आहे पन्नास साठ रुपये. पण मध्ये आल्यावर कळालं की पाच रुपयाच तिकीट आहे.
गार्डन बघायचं.
सो आता आम्ही गार्डनच्या डायरेक्ट मध्ये आलोय.
गार्डन दाखव त्यांना.
हे गार्डन बघा, Pune ओकोयामा मैत्री उद्यान. मैत्री बरोबर होती यांच्या.
काहीच तुम्ही फक्त गार्डन बघा, याचं तोंड नंतर बघा, तुम्ही रोजच बघत राहता याचं तोंड, याचं तोंड काय बघता, गार्डन बघा आज तुम्ही.
हे आता आता इकडे हार्दिकला
मित्रांनो, तुम्ही गार्डन बघा, गार्डन किती स्वच्छ आहे आणि किती
आता इथं काय
काही बाप आपण
झाडं किती भारी पहा, कटिंग बिटिंग. याचं तोंड नका पाहू तुम्ही, तुम्ही गार्डन पहा. तू बाजूला आहे रे.
दाखव नारायण नाही मला
हा, गार्डन बघा तुम्ही किती भारी बनवलेलं आहे.
बसू नका लगेच, आपल्याला लगेच नाही.
हा नाही बसायचं नाही मित्रांनो आम्हाला, आम्ही पूर्ण गार्डन फिरणार आहे.
यस
अर्ध्या तासामध्ये गार्डन इकडचं तिकडं करून टाकणार आहे आम्ही, कारण आम्हाला दुसरीकडे जायचंय आता.
हा हा येरवडा जेलमध्ये गार्डन आलं बद्दल गुन्हेगारी, तीन गुन्हेगार
झाडाची टाकी, हे काय झाडाची टाकी.
म्हणून गाईज संभाजीनगर मध्ये गार्डन तयार नाही होते असे गार्डन.
अरे भाई ते बघ ना, ते किती भारी एकदम जपान सारखे बनवलेले.
दाखव आता तिकडं बघ कोणती
ते गार्डन बघा मित्रांनो, समोर ते किती भारी बनवलंय. अरे ते पाणी बिनी, फोटो येतील की काय येतील भाई इथं?
फोटो पण
फोटो नाही, इथं खतरनाकच काहीतरी येणार आहे. काय भयानक गार्डन बनवलेलं आहे,
फोटो हे आहे जॅपनीज स्टाईल गार्डन आहे गाईज.
गाईज तिकडे
जॅपनीज स्टाईल गार्डन मित्रांनो हे.
तुम्हाला सगळं दाखवून दाखवायचा प्रयत्न करतो, दाखव.
हे काय आहे? इथं ब्रिज बनवला आहे, दगड टाकून ठेवले. पाणी कुठे आहे?
हा अरे आपले तोंड नंतर दाखव, आधी गार्डन दाखव त्यांना.
पाणी कुठे आहे? पाणी.
ते ब्रिज तर असं नको, फक्त असं कंटिन्यू असंच पकडून ठेवा आता.
हे गार्डन बघा, झाड, हे ब्रिज
हे बघ.
तुम्ही फक्त बघा आता.
येस
पाईपलाईन फुटलेली आहे,
गाईज, तिकडे पाईपलाईन फुटल्यामुळे थोडा प्रॉब्लेम झालेला इश्यू.
तिकडे जाण्यास सक्त मनाई आहे.
हिरवळीवर चालण्यास व बसण्यास सक्त मनाई आहे.
हा नॅचरल हिरवळ आहे, हिरवळ बघायला अजून आम्ही अजून एक ठिकाण जाणार एफसी रोडला, तिकडे बी तुम्हाला आम्ही ही दुसरी हिरवळ दाखव.
हा.
बघा काय हे पाय, हे दिसतं का रेनबो का?
रेनबो रेनबो
हे तयार केलाय, तयार केलाय तो तयार म्हणजे त्या पाण्याचा जसा प्रकार तयार केलाय की तो रेनबो येईल
अरे वाव, तयार नाही केलाय.
हा रेनबो दिसेल.
असं.
मित्रांनो, रेनबो पहा तुम्ही, पाण्यामध्ये रेनबो दिसतोय का बघा.
तुम्हाला पण दिसत
टायर फुटले.
पाण्याला असं केलंय की ते रेनबो तयार होईल व्हायला पाहिजे. फोटो खूप छान आहे की त्यामुळे आपण काढू फोटो.
गार्डन बघा किती भारी बनवलेलं आहे.
हे हवरे
तुला फोटो तुझे काढायचे असेल तर आताच काढून घे.
काय झालं?
म्हटलं पोरी स्वस्त नाहीये पुण्यातल्या, बाकी सगळ्या गोष्टी स्वस्त आहे. बघू दे म्हटलं त्यांना पण ब्लॉग बघणं बघणार.
गार्डनचं तिकीट फक्त पाच रुपये आणि बसचं तिकीट दहा रुपये, बाकी काही स्वस्त नाही इथं.
हम्म आज सांगून दे सगळ्या गोष्टी. फोटो काढून फोटो काढ ना तुझे.
फोटो काढतो आम्ही. सो आता आम्ही इथं फोटो काढलेले आहे. आता त्या साईडला गार्डन एक्सप्लोर करूया.
तुम्हाला फाउंटेन दाखव, फाउंटेन्स
फाउंटेन्स का फाउंटेन?
झूम करून नाही तर
फाउंटेन का फाउंटेन है, सिर्फ टेन आगे बढ़ने वाला है.
हा टेन अजून बाकी आहे. टेन हम तुमको सामने दिखाएंगे. झाड किती भारी बनवलं बघते हे झाड.
काय
हे झाड बा किती भारी कट केलेलं आहे. हार्दिक, ए हार्दिक, मॅडम बोलले नाही फोटो काढण्यास सकता नाही.
हा.
झाडापाशी आधी खतरनाक फोटो काढलेले, आता फुल ॲस्थेटिक फोटो काढलेले.
इन्स्टंट ब्लॉग डायरेक्ट.
येस, ऑटोमॅटिक कधी ब्लॉग सुरू होऊन जातो, कधी फोटो निघून जातो, काही काहीच सांगू शकत नाही इथे.
सेकंड सेकंड मध्ये फोटो काढतोय, सेकंड सेकंड मध्ये ब्लॉग चालू होतोय. किती भारी गार्डन बनवलं यार, खतरनाक गार्डन बनवलं हा.
हो,
खरंच भारी आहे. अशी फ्रेंडशिप अशी अशी फ्रेंडशिप आम्हाला पण पाहिजे.
आपण ओशोच्या जागी इथे यायला पाहिलं होतं. अशी फ्रेंडशिप आम्हाला पण पाहिजे, पण त्याच्याकरता बजेट तर पाहिजे ना. सो बजेट आहे का किती का? दीडशे रुपयाचं बजेट येतो मग.
फक्त दहा रुपये. Okayama garden खरंच भारी आहे.
खरंच भाग आफ्टर मॉनिटायझेशन आम्हाला
आणि नाव पण बरोबर निघतं आता गार्डन मध्ये आल्यावरती. गार्डन का असर, गार्डन का असर गाइस, दिलों का राज और
गार्डन का असर, दिलों का राज, बुलबुल का प्यार
और दिल की धड़कन.
और चुकली का इंतजार.
और चॉकलेट का इंतजार कभी मत करो.
अरे चकली का इंतजार.
चूना लगाने के लिए हर वक्त हाजिर तुम्हारी चकुली.
चकोली बोलती क्या? खरंच जॅपनीज गार्डन आहे हा.
चल ना मग पुढे ते डोंगरगडची बी बघून घेऊ, वरतून काढायचे असेल ते पटापट, कारण की
हा चल, आम्हाला लव- लवकर निघायचं. हिरवळ खूप जास्त आहे ना.
हम्म
जरा अति.
हे पाणी बिनी बघ ना किती भारी आहे. मित्रांनो, पाणी बघा किती भारी आहे. अरे काय केलं माहिती का, ते खालून आधी सिमेंटाचं बांधलंय आणि त्याच्यावरून ते ठेवलं, म्हणजे प्रस- दिसलं पाहिजे प्रॉपर. हा व्ह्यू बघा मित्रांनो किती भारी आहे. अरे सांगशील तुका छोटा बिटा नाही, कॉन्टेंट पाहिजे ना भाई.
आता पहिले ब्लॉग बनवून घे, पहिले ब्लॉग बनवून घे तू. चाललोय मी.
कॉन्टेंट कशाला म्हणता?
अरे जीवनात तर सांडलो होतं तिच्या ह्याच्यात, अं, आयुष्यात. अं, इसे गिरना कहते
किस पर, किसमें, प्यार में.
उस उसके.
व्ह्यू खतरनाक. आमच्या संभाजीनगरला नाही असं गार्डन, आमच्याकडे एकच गार्डन, ते सिद्धार्थ गार्डन, ते पण खतरनाक गार्डन आमचं.
Yes. Yep. So that's why we are here to visit this garden.
Yes,
And uh, right now we are going to on the top of the garden.
Root root नाही, top of the tree.
Please, just come up with me.
Yes, जोरात थोडं.
And this is a water resting uh, pond for maybe like uh, like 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 you go there and I will be here and you can click my pictures
okay, जाऊन दे पाणी. Sitting here. Sorry, I don't click your pictures. I don't,
and you can pick.
I am not interested man. उसने घोटाला कर दिया ना.
भाई ओपा हमारे साथ बच्ची बोलना बंद करते हैं आप ब्लॉग की पूरी
काय आलं काय आलं?
अरे इकडे
जायची वेळ झाली म्हटलं, चल.
इकडे वरती यायचंय का?
हा.
चल,
हा वरती जायचं. ते देऊ का?
द्यावाच लागेल.
अरे मला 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 वाटलं धरून ठेवू, फोटो काढतो तोपर्यंत.
देऊ का काय? नाही नाही, पकड दोन मिनिटात. इकडच्या हातात फोन आहे माझ्या. गार्डन काय भारी यार खरंच. हा
असे एक दोन गार्डन तर पाहिजे सिटीमध्ये.
आम सुद्धा गार्डनला किती तिकीट आहे?
हा
सगळ्यांना काहीतरी वीस पंचवीस रुपये तिकीट.
हम्म,
म्हणजे पाच रुपये एवढा मोठा खेळ आहे.
ही मोठी जागा आहे, ती छोटी आहे.
This is Pune bro, this is Chhatrapati Sambhajinagar, you know.
हम्म. हम्म.
This is नाही, that is
हम्म.
Sorry, English कच्ची आमची, इंग्लिश
grammar correction.
न्यू क्लासेस.
कच्ची मित्रांनो,
Grammar correction.
English नाही मित्रांनो आम्हाला. चुकून होऊन चुकून येते, चुकून शब्द निघून गेले चुकीचे.
आम्हाला येते, तुला नाही येत.
का आलं रे?
हा, ही कोणती संघटना होती?
का आलं?
महिला संघटना योजना. हे त्यांच्या ग्रुप.
There is not glamour, is no.
एवढं शब्द ते मी अजून कधी वापरतो कॅटच्या याच्यात आहे शब्द मी अजून.
एवढी इंग्लिश.
अलाउड नाही हा तिथं. गाईस, सफरचंदचं झाड आहे इथे योकोहामा गार्डन मध्ये. खूप सुंदर पद्धतीचे सफरचंद आले याला, बघू शकता, छान आहे.
सफरचंद आहे ते, सफरचंद आहे.
हो हो
आपण कुठं आलेलो आहे?
जपान मध्ये बहुत थंड हवेच्या ठिकाणी. जपान जपान मध्ये सफरचंद नाही राहणार मग कुठं राहणार? हा, राजस्थान मध्ये का?
वाळूला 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 सफरचंद आणायचे काय?
वाळूला.
ते सफरचंद घरी घेऊन जायचे का? का रे, सफरचंद घरी घेऊन जायचे?
हा,
ऍपल्स.
पाच रुपये देते ना आप तुला परत हातात.
क्या कहना चाहोगे मेरे दोस्त?
हाँ, कुछ नहीं, अभी देखो, अभी हमको कैसे उठाते देखो. हाँ, अभी सिर्फ देखते जाओ, पांच मिनट रुको, सिर्फ देखो देखो आया शिट फुर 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 करते हुए आए.
सिक्योरिटी गार्ड आ गए गाइस और हमें उठना पड़ेगा क्योंकि यहाँ बैठना अलाउड नहीं है. तो भी हम यहाँ पे बैठ गए है गए हैं.
मला लोकेशन बरोबर येऊ नाही लागली. Okayama garden मध्ये देशपांडे उद्यान.
हा मग देशपांडे उद्यान आहे बावळा.
कसं काय? कोणतं उद्यान आहे रे?
कोणतं उद्यान भाऊ?
हम्म काय?
कोणतं उद्यान आहे? उद्यान कोणतं आहे उद्यान मराठीमध्ये?
Okayama garden. पहिले देशपांडे गार्डन होतं साधं.
ओकोयामा आणि देशपांडे वेगवेगळे.
तू जपानचं लोकेशन टाक ना.
अरे देशपांडे या मुलाचं नाव होतं आणि ती योको ती जपानची होती असं होतं. तर मग दोघांचं मिलन झालं.
अच्छा, मुलगीचं नाव ओकोयामा आहे.
इंटरकास्ट.
ओकोयामा.
ती हा ती जपानची आहे आणि जो देशपांडे जो
मी मुलगा समजत होतो आतापर्यंत.
मुलगा आहे का मुलगा?
देशपांडे तो पुण्याचा आहे.
तो देशपांडे तो लय नालायक, तो पुण्यात शिकायला आला होता.
<laughs>
तर शिकता शिकता त्याने रिकाम्या कामाला सुरू केले.
रिकाम काम आहे, बरोबर.
बरोबर आहे.
या याच्यासारखे. क्या हुआ इधर देख, क्या हुआ बच्ची, क्या हुआ तेरे को?
चल.
अरे ऐसी बच्ची सच नहीं बताती इधर, सब ऐसे सब प्राइवेसी डिस्टर्ब कर देते यार तुम, इसलिए अपन मतलब ज्यादा आते नहीं आती.
<laughs> हमारी बच्ची गुस्सा हो गई गाइस.
असं असं बच्ची बच्ची नको टाकू त्याच्यावर, किती खराब वाटतंय ते. बस कट मारून जिथं बच्ची बोलले ते कट होऊन जाईल. तो गाइस अभी हम निकल रहे हैं, जा रहे हैं, क्योंकि एक्चुअली कैसा है,
टाइम बहुत हो गया और हमें कहीं और भी जाना है.
टाइम कहीं और भी जाना है स्पेशल जगहों पे, अ, देवस्थान देवस्थान पे.
हाँ
तो
भारी भैया,
हाँ हो, राईट वाली चांगली होती.
भारी. अरे जागा भारी आहे, हुशार.
हो जागा. पवन की पुकार, बागों का बहार.
सो आता आमचं गार्डन फिरून झालेलं आहे आणि आम- आता आम्ही बाहेर चाललेलो आहे. सो आता आम्ही गार्डनच्या बाहेर आलेलो आहे आणि खूप जास्त सुंदर गार्डन बनलंय आणि अं, एकदम असं क्रिएटिव्ह गार्डन केलेलं आहे. सो आता आम्ही अं, दुसऱ्या प्लेस वरती जाणार आहे. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर thanks for watching.